आयोजन केलं आहे, काय सांगाल?
हा?
आपण अयोध्येला जाणाऱ्या ट्रेनचं आयोजन केलेलं आहे, काय माहिती द्याल?
कसं नियोजन आहे?
कसं नाही, आपल्या येवला, मनमाड, लासलगाव ते आमच्या मतदार केंद्राच्या निमित्त, नांदगाव मतदार क्षेत्र इथल्या अनेक लोकांची अनेक मागणी होती की आम्हाला जायचंय, आम्हाला जायचंय. ती केली व्यवस्थित सगळ्यांनी. चला.
विरोधक यावरती पण टीका करतात का भुजबळांना अयोध्येसाठी अं, मतदारसंघातले लोक पाठवत आहेत, कसं कसं शक्य झालं?
का त्या लोकांना जायचं तर काय, अनेक लोक जातात, लाखो लोक जात आहेत. आता कोण पंढरपूरला जात आहे, कोण काशीला जात आहे, भाविक लोक आहेत त्यांना अयोध्येला जायचं आहे.
साहेब आपण
भुजबळ साहेब ट्रेन करतायत याचं आश्चर्य व्यक्त केलं जातं.
ते सगळे आमचे सगळे लोक आहेत.
साहेब आपण मुख्यमंत्र्यांना नाशिक महापालिकेत घोटाळा झाल्याचं पत्र दिलं आहे.
घोटाळा झाल्याचं पत्र नाही, घोटाळा होऊ नये म्हणून पत्र दिले. कोणीतरी मला पत्र दिले की बाबा शैक्षणिक आरक्षण बदललं जात आहे किंवा नको ते अं, भूखंड जे आहे त्याचं ऍक्विजिशन होत आहे, तर मागे एक प्रकरण झालं, त्याची चौकशी सुरू आहे. तर असं काही होऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे. आता उगीच एकतर निवडणुका जवळ आलेल्या आहे, बदनामीला कारण होता कामा नये सर.
साहेब, अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल जे आहेत ते अमित शहाच्या भेटीला दोन दिवसानंतर जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात बैठक होणार असल्याची माहिती.
आज एक बैठक झाली, काही प्राथमिक चर्चा झाली, आणखी दोन दिवसांनी ही चर्चा आणखी फायनल होणार.
तर नाशिकची जागा नाशिकची जागा आणि हिंगोलीच्या जागेवर राष्ट्रवादीने क्लेम केलेला आहे.
शिवसेनेसारखेच
दहा बारा जागावर आम्ही क्लेम क्लेम केलेला आहे की आम्हाला ह्या जागा ज्या आहेत सोयीस्कर आहेत निवड- लढवण्यासाठी म्हणून मागणी केलेली आहे.
शिंदे गट शिंदे गटासारख्याच आपल्या राष्ट्रवादीला देखील जागा मिळावा अशी मागणी केली आहे आणि राष्ट्रवादीला अ, फक्त सिंगल डिजिटच जागा मिळणार अशी देखील चर्चा आहे.
आणि तुम्हाला माहिती असेल, मला तर काही नाही माहिती. तुमची काही माहिती असेल तर सांगा, किती जागा मिळणार, काय मिळणार, मला काय माहिती, मला तर नाही माहिती अजून.
साहेब
मला एवढंच माहिती आहे साधारणपणे बऱ्यापैकी जागा मिळते.
साहेब, बच्चू कडू असं म्हणाले आहे की सगळ्या जागा ज्या महाराष्ट्रातल्या आहेत तिथे लढवणार आहे. अजितदादा आणि शिंदेचे उमेदवार जे आहेत ते कमळावरती निवडणूक लढवतील.
ती त्यांची माहिती, आमची माहिती कशी आहे, आमचा पक्ष वेगळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आमची निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळ निशाणीवर आमचे लोक निवडणूक लढवतात.
अ, शिंदे गट ज्या पद्धतीने अ, प्रचाराला लागतंय, राष्ट्रवादी देखील प्रचाराला लागते.
लागलेले आहेत आमचे लोक त्याच्यावर.
तुतारीचं आव्हान आहे, या निवडणुकीत तुतारीचं आव्हान आहे.
असं निवडणूक पटल्यानंतर जे आहे कुणालाही कमी लेखून चालत नाही.
पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केला की मोदी सरकारची जी गॅरंटी आहे, जी जाहिरात केली आहे, त्या जाहिरातीवर आम्ही अ, निवडणूक आयोगाला अ, तक्रार करणार आहोत असं.
ठीक आहे ना, ते करतील का काय?
आमचं सगळं लक्ष जे आहे त्या सगळ्यापेक्षा उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील याच्यावर आमचं लक्ष आहे.
सुप्रिया सुळे यांची अ, प्रचार सुरू झालेला आहे. तुतारीच्या ज्या गाड्यांच्या जाहिराती, ज्या आता मतदान करा अशा गाड्या करता, याबाबत तक्रार केलेली आहे निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाकडे की हा खर्च तुम्ही त्या निवडणुकीमध्ये दाखवणार का?
हा.
कारण की अजून कोणत्याही प्रकारची
आता असं आहे ना, जेव्हा निवडणुका येतात, अलीकडच्या निवडणुका वेगळ्या झाल्या, प्रत्येक गोष्टीवर समोरच्याचं लक्ष असतं. असं वाटलं किंवा चुकीचं आहे तर करा सुरुवात आहे निवडणूक आयोगाकडे अर्ज करून त्याच्यामग एक्सप्लेनेशन द्या, माहिती द्या, अमुक द्या. आता अंगावरती पडलंय सगळ्या.
साहेब, भावी मुख्यमंत्र्यांची यादीत आता राज ठाकरेंचा देखील समावेश झाला आहे. मनसेचा यंदा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा केला, त्या निमित्तानं बॅनर लागले.
मला काय कल्पना नाही, परंतु आता प्रत्येकाने ज्या अपेक्षा करायला किंवा कार्यकर्त्यांनी अपेक्षा करायला काय हरकत नाही.
ओके, धन्यवाद. Thank you.